नमस्कार. सातारा ही मराठ्यांची राजधानी असलेलं एक ऐतिहासिक शहर. कृष्णा कोयनेकाठची समृद्ध शेती, त्याचबरोबर निसर्गरम्य पर्यटन स्थळे आणि सहकाराच्या माध्यमातून सातारकरांनी उभं केलेलं सहकाराचं विश्व यांच्या जोरावर आजवर सातारा जिल्ह्याची वाटचाल झालेली आहे. औद्योगिकरणामध्ये मात्र सातारा जिल्हा हा कायमच बॅकफुटवर राहिलेला आपल्याला दिसून येतो. गेल्या अनेक वर्षापासून साताऱ्यामध्ये IT park होणार असल्याची चर्चा वारंवार घडताना आपल्याला पाहायला मिळते. मात्र प्रत्यक्षात यावर गेल्या अनेक वर्षामध्ये कुठलंही ठोस असं कार्य झालेलं नव्हतं. मात्र कालांतरानं ही चर्चा देखील आता चेष्टेचा विषय होऊ लागली होती. मात्र परवा झालेल्या उद्योगमंत्री Uday Samant आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या भेटीदरम्यान Uday Samant यांनी साताऱ्याच्या IT पार्कबाबत सखोल अशी भूमिका मांडली. IT पार्कबाबतचा निर्णय लावूनच आपण साताऱ्यामधून बाहेर जाणार असल्याचं सुतोवाच यावेळी Uday Samant यांनी केलं आणि त्याचबरोबर या प्रक्रियेचा बराचसा भाग पूर्ण देखील त्यांनी करण्यात यशस्वी झालेले आहेत. नेमकं हे IT park साताऱ्यामध्ये कुठं होणार आहे, त्यानंतर त्याच्यातून रोजगार निर्मिती कशी होणार आहे, त्याचबरोबर ही प्रक्रिया किती दिवसात पूर्ण होणार आहे, यासोबतच स्थानिक लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय मंडळी यांची या IT पार्कमध्ये किती महत्त्वाची भूमिका राहणार आहे आणि त्याचबरोबर जिल्ह्यातील लोकांच्या या IT park संदर्भात काय अपेक्षा असणार आहेत, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं Choutha Sthambh या यूट्यूब चॅनलवर. एकीकडे साताऱ्याच्या MIDC ला अखेरची घरघर लागलेली असतानाच दुसरीकडे जिल्ह्यात IT park सुरू होण्याच्या गेल्या अनेक वर्षापासूनच्या उच्च शिक्षित युवक व त्यांच्या पालकांच्या अपेक्षांना मूर्त स्वरूप येण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळेच यापूर्वी साताऱ्याची पेन्शनरांचा जिल्हा ही ओळख पुसण्यास मदत होणार आहे. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले व उद्योग मंत्री Uday Samant यांच्यातील काल झालेल्या चर्चेनुसार पुणे बंगळूर हायवेवरील लिंबखिंडीत जवळ असलेल्या Nagewadi येथील 42 हेक्टर जमीन या IT पार्कसाठी देण्याचे निश्चित झालेले आहे. त्याचप्रमाणे औद्योगिक विकास महामंडळाकडून यासाठीची पुढील प्रक्रिया देखील राबवण्यास सुरुवात झालेली आहे. तसं पाहिलं तर मुंबई ते कोल्हापूर दरम्यान सातारा हा पुण्यापासून जवळ असलेला व महामार्ग तसेच रेल्वेची कनेक्टिव्हिटी असलेला जिल्हा, परंतु राज्यातील अन्य जिल्ह्यांच्या तुलनेत साताऱ्याचा औद्योगिक विकास फारसा झालेला नाही. सातारा शहर तर त्या बाबतीत फारच मागे असल्याचे आजही दिसते. कूपर उद्योग सारख्या काही उद्योगांनी आजही आपलं अस्तित्व टिकवून साताऱ्यातील युवकांना थोड्याफार प्रमाणात रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिलेल्या आहेत, परंतु त्यालाही मर्यादा आहेत. या उलट साताऱ्यानंतर सुरू झालेल्या शिरवळ, फलटण, खंडाळा यासारख्या औद्योगिक वसाहती आज मोठ्या प्रमाणात विकसित झालेल्या आहेत. या ठिकाणी अनेक मोठमोठे उद्योग आले. साताऱ्यामध्येही यापूर्वी अनेक मोठमोठे उद्योग या सातारा MIDC मध्ये आलेले होते. मात्र इथले स्थानिक राजकारण आणि गुंडगिरीच्या माध्यमातून ही MIDC कायम बदनाम होत राहिलेली आहे. औद्योगिकदृष्ट्या कोणतीही प्रगती होत नसल्याने जिल्ह्यातील बहुतांश युवकांना पुणे, बंगळूर, हैदराबाद किंवा मुंबई यासारख्या शहरामध्ये स्थलांतरित व्हावे लागले. गेल्या काही वर्षात जिल्ह्यातील अनेक युवकांनी IT हबसाठी आवश्यक असणारी कौशल्य शिकलेले आहेत. मात्र साताऱ्यात अशी कोणतीही संधी उपलब्ध नसल्याने त्यांना नाईलाजाने बाहेर पडावे लागत होते. खासदार उदयनराजे भोसले यांनी आपल्या निवडणुकीच्या काळात अनेकदा IT park करण्याचे आश्वासन देखील दिले होते. त्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न देखील केले होते. मात्र बरीच वर्ष लोटल्याने आता IT park हा सातारकरांच्या दृष्टीने हळूहळू चेष्टेचा विषय बनलेला होता. परंतु आता नुकतीच या प्रक्रियेला प्रत्यक्षात सुरुवात झाल्याने युवकांच्या आशा आता पल्लवित झालेल्या आहेत. सुरुवातीला उदयनराजेंकडून गोडोली येथील पशुसंवर्धन विभागाची जवळपास 16 एकर जमीन या प्रकल्पासाठी देण्याचे निश्चित करण्यात आले होते. त्यानंतर औद्योगिक विकास महामंडळाकडून ही जागा ताब्यात घेण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रस्ताव देखील सुरू झाले होते. मात्र त्याच दरम्यान Nagewadi येथील जागेवर आता सर्वांचीच एकमत झाल्याने ही जागा आता फायनल होणार आहे. जागा निश्चिती हा IT हबचा पहिला टप्पा असणार आहे. त्यानंतर लवकरच याची स्थळ पाहणी होणार असून त्यासाठी मुंबई येथील पथक पुढील आठवड्यातच साताऱ्यामध्ये दाखल होणार आहे. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांकडे जागा हस्तांतरणाबाबतचा प्रस्ताव पाठवण्यात येणार असून त्यानंतर बऱ्याच शासकीय प्रक्रिया होऊन नामांकित कंपन्यांना साताऱ्यामध्ये येण्यास उद्युक्त करणे, तिथे कंपन्यांना आवश्यक असणाऱ्या सोयीसुविधा उपलब्ध करून देणे हाही एक या कार्यक्रमाचा महत्त्वाचा भाग आहे. या प्रक्रिया होऊन प्रत्यक्षात रोजगार निर्मिती होईपर्यंत अनेक दिव्यातून या सातारा शहराला किंवा जिल्ह्याला जावे लागणार आहे. त्यासाठी आवश्यकता आहे ती सातत्यपूर्ण प्रयत्न आणि ते तडीस नेण्याची इच्छाशक्ती आणि त्यासोबतच प्रशासकीय अधिकारी व स्थानिक लोकप्रतिनिधी यांची भूमिका देखील या प्रकल्पामध्ये महत्त्वाचे ठरणार आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे साताऱ्याचा आजपर्यंत औद्योगिक विकास महामंडळाचं कार्यालयच नव्हतं. त्यामुळे इथल्या सर्व कामासाठी इथल्या नागरिकांना, उद्योजकांना कोल्हापूरला जावं लागत असे. मात्र राज्य शासनाने गेल्या वर्षी 7 नवीन प्रादेशिक कार्यालयांची स्थापना केली व त्या अंतर्गत सातारा येथे 4 सप्टेंबर 2024 पासून नवीन प्रादेशिक कार्यालय देखील कार्यरत झाले. त्यामुळे इथल्या उद्योजकांना व नागरिकांना आता तात्काळ सुविधा मिळण्यासोबतच भूखंड संपादन करणे, वाटप करणे या प्रक्रिया देखील जलद गतीने होणार आहेत. आता या संपूर्ण प्रक्रियेला अजून किमान 2 ते 2.5 वर्षाचा कालावधी लागणार आहे. सध्याची Satara MIDCची अवस्था पाहता या ठिकाणी गटातटाचे राजकारण आणि ते असलेले बाजूला ठेवून इथे येणाऱ्या प्रत्येक कंपन्यांना विश्वासाचे वातावरण निर्माण करणे गरजेचं आहे. या IT हबचा थेट परिणाम इथल्या सर्वच घटकांच्या अर्थकारणावर होणार आहे. देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी अशी IT hub उभारली गेली त्या त्या ठिकाणचा शहरांचा चेहरामोहरा नक्कीच त्या IT हबमुळे बदलून गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. उदाहरण द्यायचे झालं तर पुणे, बंगळूर, हैदराबाद या शहरांची उदाहरणं आपल्या डोळ्यासमोर आहेत. त्यामुळेच नवीन होणारं IT park हे सातारकरांसाठी मोठी पर्वणी असणार आहे, कारण या ठिकाणी आता उद्योग व्यवसाय वाढीसाठी मोठी संधी उपलब्ध होणार आहे. या IT पार्कमध्ये येणारे प्रशासकीय अधिकारी त्याचबरोबर या ठिकाणी कामासाठी येणारे अभियंते यांच्यासाठी प्रशस्त आणि सुसज्ज असे निवासस्थानं या ठिकाणी त्यांना गरजेची असणार आहेत आणि त्या माध्यमातून एक वेगळा रोजगार इथल्या स्थानिकांना उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर हॉटेल्स, पर्यटन आणि ट्रान्सपोर्ट हे व्यवसाय देखील या IT पार्कमुळं मोठ्या तेजीत चालणार आहे. त्याच पद्धतीनं इथल्या शेतकऱ्याचा रोजचा ताजा भाजीपाला, दूध, अंडी यासारखे पदार्थांची देखील या परिसरामध्ये मोठी मागणी वाढणार आहे. त्यामुळेच निश्चितच शेतकऱ्यांपासून ते अगदी हॉटेल्स, ट्रान्सपोर्ट व्यावसायिक आणि सर्वच व्यावसायिकांना या IT पार्कचा निश्चितपणे फायदा होणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात जर हे IT park या ठिकाणी लवकरात लवकर झालं आणि ते यशस्वी झालं तर साताऱ्याचा चेहरामोहरा या IT पार्कमुळं निश्चितपणे बदलणार आहे. तुम्हाला याबाबत नक्की काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.